ऐतिहासिक, शैक्षणिक, साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे स्मार्ट पुणेकर न्यूज.
नमस्कार पुणेकरांनो, कोकण आंबा महोत्सवमध्ये आपलं स्वागत आहे. आता आंब्याचा सीझन अंतिम टप्प्यात आलेला आहे. शेवट हंगाम आहे तरी आंबे चांगले प्रतीचे आणि चांगल्या क्वालिटीचे आंबे आलेले आहेत. देवगड, रत्नागिरी दरही कमी झालेला आहे. हे देवगडचे आंबे आता सातशे सहाशे रुपये डझन आंबा झालेला आहे. रत्नागिरी पाचशे सहाशे रुपये डझन, पायरी आहे, केशर आलेला आहे आणि खरंच हंगामा अंतिम टप्प्यात आहे. कृपा करून सगळ्यांनी व्हिजिट करावी आणि खायला यावे ही विनंती. गुरुदेव दत्त आंबा स्टॉल, कोकण भूमी, सिंहगड रोड, हिंगणे चौक. आणि तुम्ही घरी बसल्याही ऑर्डर करू शकता. आमचा मोबाईल नंबर आहे नव्याण्णव बावीस चौदा पस्तीस चौदा. गेले चार ते पाच वर्ष झाले आमचे काका आंबे खायला येतात आमच्याकडे. आणि हे काकांना देवगडचा बॉक्स, हे तीन तीन चार चार बॉक्स येतात आमच्याकडून. हे बघा.
कसे वाटले आंबे तुम्हाला?
खूप छान आंबे आहेत. आ, कोकण महोत्सव सिंहगड रोडला हा आंबा महोत्सव होतो. गेली पाच वर्ष मी सातत्याने येतो. गुरुदत्त आंबा स्टॉल जो आहे इथून कोकण म्हणजे डायरेक्ट शेतकरी ते अ, ग्राहक अशी संकल्पना घेऊन हे दरवर्षी येतात आणि यांच्या संकल्पनेतून आंबा महोत्सव मोठ्या प्रमाणावर होतो. लोक खूप आवडीने येतात आणि मी पण गेल. सर्वात मोठा आंबा महोत्सव आहे आणि
पंधरा जूनपासून चालणार आहे.
आणि बागवान दादा अ, ग्राहक म्हणजे शेतकरी ते ग्राहक असा थेट संकर संक संपर्क आणून अ, लोकांना त्याच्यात अ, म्हणजे क्वालिटी पण छान मिळते आणि माफक दरात असतं आणि सुंदर असं गेली पाच वर्ष मी बघतो आज खूप सुंदर. मी कमीत कमी अ, दहा बारा पेटी घेऊन जात असतो. तर असा हा आंबा महोत्सव आहे. धन्यवाद.